ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये दुपारच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ तालुक्यामध्ये वांबोरी इथे समस्त ग्रामस्थांच्या वतीनं गाव बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. राहुरी शहरामधील कोळीवाडा परिसरामध्ये श्री बुवासीन बाबा तालीम असून तिथे शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. सव्वीस मार्च रोजी दुपारी दोनच्या दरम्यान अज्ञात इसमानं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून पुतळ्याची विटंबना केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची माहिती संपूर्ण राज्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि या घटनेचे पडसाद प्रत्येक गावामध्ये उमटल्याचं दिसून येत आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या घटनेच्या निषेधार्थ सत्तावीस मार्च रोजी गावबंदची हाक देण्यात आली होती आणि त्यानुसार दुपारी दोन वाजेपर्यंत समस्त व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं गाव तसेच दैनंदिन व्यवहार बंद ठेवले होते. सकाळच्या दरम्यान शेकडो ग्रामस्थांनी वांबोरी येथील के एस बी कंपनी इथे एकत्र येऊन पोलीस चौकीवरती निषेध मोर्चा काढण्यात आला. समस्त ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत बराटे, पोलीस नाईक अजिनाथ पालवे, सुनील निकम यांच्याकडे निवेदन देण्यात आले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे आणि रविकिरण पटारे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करून सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीचा पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर शोध घेऊन त्याला कठोर शासन करावं अशी मागणी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.
बाबा तालीम येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्ध पुतळ्याची कोणीतरी समाजकंटकांनी जी विटंबना केली, त्या विटंबनेच्या निषेधार्थ आज आपण संपूर्ण वांबोरी ग्रामस्थ व संपूर्ण सकल हिंदू परिषद जमलेली आहे. मी सर्व कार्यकर्त्याला खरं तर धन्यवाद देईन की कोणताही महापुरुष असले त्या महापुरुषाच्या विरुद्ध कोणीतरी समाजकंटकांनी बोलायचं आणि त्यांची अवहेलना करायची अशी पद्धत आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. गेल्या एक महिन्यापासून आपण बघतो सोलापूरकर, कोरटकर या व्यक्तींनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्याबद्दल अनेक ठिकाणी अनेक दुर्दैवी वक्तव्य केले आणि आज तर राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याची विटंबना केली. खरं तर ह्या लोकांचे डोके हे खरं तर सडके डोके आहेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. इतक्या मोठ्या महापुरुषांना काळं फासणं म्हणजे हे स्वतःच्या तोंडाला काळं फासून घेण्यासारखं आहे आणि इतक्या मोठ्या महापुरुषांची विटंबना करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं. हे जर असं जर कृत्य होत असेल तर ह्या घटनेचा आपण जितक्या तीव्र शब्दामध्ये निषेध करू तितका थोडाच आहे. खरं तर पोलीस प्रशासनाने अशा या समाजकंटकाला पकडून त्यांना बेड्या घालून त्यांना सुद्धा त्यांच्या तोंडाला काळं फासून राहुरी शहरातूनच नव्हे तर राहुरी तालुक्यातून त्यांची धिंड काढली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे अशा निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो.
शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली, त्या निषेधार्थ या आपल्या वांबोरी शहरामध्ये
दादा असे फिरव.
या वांबोरी पोलीस स्टेशन वर निषेध मोर्चाचं आयोजन या ठिकाणी या वांबोरी ग्रामस्थ आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आम्हाला आमची एकच मागणी आहे या पोलीस डिपार्टमेंटला की जो कोणी हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची या ठिकाणी विटंबना केलेली आहे त्याला लवकरात लवकर पकडून या ठिकाणी जेरबंद या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. या राहुरी तालुक्यामध्ये राहुरी शहरानंतर हे वांबोरी शहर हे मोठं आहे, अत्यंत शांत प्रिय शहर आहे व शांततेने या ठिकाणी निषेध मोर्चा या ठिकाणी तुमच्या ठिकाणी आलेला आहे, त्याची दखल या पोलीस प्रशासनाने या ठिकाणी घेतली गेली पाहिजे व लवकरात लवकर या ठिकाणी आरोपीला हे शासन झालं पाहिजे. तसेच जर छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल यांच्यावर जर कोणी वक्तव्य करत असेल किंवा विटंबना करत असेल तर त्यांच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे व त्यांना ते नॉन बेलेबल जामीन न होता त्यांना अटक झाली पाहिजे. एवढीच मागणी या ठिकाणी वांबोरीच्या ग्रामस्थांतर्फे व सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी करतो. व.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.